ह्याच्या अगोदर आमदार सगळेच होते, मला त्यामध्ये टीका टिप्पणी करायची नाही. हा नुसत्या आटपाडीचा विषय नाही. खानापूर आहे, आटपाडी आहे, कवठेमहांकाळ आहे, जत आहे, मंगळवेढ्याचा अलीकडचा भाग आहे, सांगोला पूर्ण तालुका आहे, मान आहे, खटाव आहे, फलटणचा दक्षिणेकडचा भाग आहे, कोरेगाव तालुका आहे, खंडाळा तालुका आहे. ह्या सगळ्या तालुक्यातली ही परिस्थिती होती. एका वेळेस एकोणपन्नास हजार कोटी देणारा जर सरकार भारतीय जनता पार्टीचा असेल तर मायबाप जनतेला माझी विनंती आहे, अरे पहिली संधी आहे भारतीय जनता पार्टीच्या पदरामध्ये कमळ चिन्हाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक घालण्याची, ती संधी आटपाडीकरांनी दौडू नये ही हात जोडून विनंती आहे. त्यांच्यावरती सगळ्यावरती आरक्षण टाकतो असं होत नाही, परंतु कुठंतरी त्याला ताळमेळ पाहिजे का नाही? का उगाच एखादी खुन्नस एखाद्याची जिरवायची म्हणून त्याचं किती नुकसान करायचं याला मर्यादा असते. राजकारणामध्ये आपण सगळेच काम करतो. गर्वाचं घर नेहमी खाली असतं. रावणाला सुद्धा गर्व झाला सत्तेचा, पैशाचा. अरे तुम्ही तर किरकोळ चिंपाट लोक आहात, तुमच्या जवळची सत्ता कधी निघून जाईल याला काही फार वेळ लागणार नाही, अशी परिस्थिती आहे. आता दादांच्या पुढे मी दोन चार मागण्या आपल्या शहराच्या वतीनं करणार आहे. अमरशे बापूंनी जो विषय मांडला तो सगळ्या महाराष्ट्रातल्या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांच्यासाठी तो लागू पडतो. चंद्रकांत दादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथं शेळ्या मेंढ्यांचा मोर्चा घेतला होता पहिला दोन हजार बाराच्या जून मे मध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या झाल्या पाच हजार मेंढ्या आणि लोक होती. मागणी आपली काय होती? जनावराला चारा छावणी द्या, नसेल तर चारा डेपो द्या, पिण्याच्या पाण्याचे टँकर द्या आणि आम्हाला शेतीचं कायमस्वरूपी पाणी द्या. आणि त्या मोर्चाची मागणी होती, मोठ्या जनावराला तर तुम्ही छावण्या द्याल पण शेळ्या मेंढ्यांना सुद्धा तुम्ही छावणी द्या, हे चारा द्या, ही आपली मागणी, हा आपला मोर्चा होता. या सगळ्या पेटेतनं दोन हजार चौदाला राज्यामध्ये सरकार आलं, केंद्रामध्ये मोदी साहेब आले, नितीन गडकरी साहेबांच्याकडं जलसंपदा खात्याचा चार्ज आला, उमा भारती मॅडम कडून तो चार्ज गेला आणि गडकरी साहेबांच्याकडे आला. आपले नेते तिथं असल्यानंतर काय घडतं बघा. माननीय नितीन गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दुसऱ्या दिवशी दिल्लीमध्ये एक बैठक घेतली. त्या बैठकीला महाराष्ट्राचे मुख्य सचिव, त्या बैठकीला महाराष्ट्राचे अर्थ खात्याचे सचिव, त्या बैठकीला जलसंपदा खात्याचे सचिव आणि माहिती मागवली महाराष्ट्रामध्ये किती प्रोजेक्ट बंद आहेत पैशाविना आणि काय त्यांची नेमकी अडचण आहे. तो अनुशेषाचा मुद्दा आता बापूसाहेबांनी मांडला. मित्रांनो, एकोणपन्नास हजार कोटी रुपये एका वेळेस केंद्र सरकारनं महाराष्ट्र सरकारला दिले आणि हे सगळे प्रोजेक्ट चालू झाले मित्रांनो.